नमस्कार मंडळी, मी स्वाती आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग आज आपण बनवूया झटपट होणारी साधी सिंपल पनीरची भाजी. इथे तुम्ही बघू शकता मी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा, ओलं खोबरं, इथे कोथिंबीर. तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल, माझ्याकडे ओलं खोबरं अवेलेबल होतं म्हणून मी ओलं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर इकडे पाव किलो हे पनीर आहे, फ्रेश पनीर आहे डेअरीवरचं. आणि हे इकडे अद्रक लसूणची पेस्ट मी ऑलरेडी काढून ठेवलेली आहे. चला तर मग मी आता हे सगळं कट करून याची फाईन पेस्ट बनवून घेते. आणि त्यानंतर नंतर हे पनीर वगैरे कट करून ठेवते. बघू शकता मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून पनीर थोडंसं शॅलो फ्राय करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे पनीर शॅलो फ्राय झालेला आहे. आपण आता याला काढून घेऊया आणि ह्याच कढईत नंतर आपण पनीरची भाजी बनवणार आहे. कढईत आता आपण याच्यात थोडीशी मोहरी घालून घेऊ आणि नंतर थोडेसे लगेच जिरे पण टाकूया. मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की आपण त्यात खडी मसाला घालून घेणार आहोत. इथे बघू शकताय तुम्ही की मी दोन तेजपत्ता, एक इलायची, दोन मिरी आणि एक लवंग घेतलेला आहे. तर ते आपण तेलात टाकून घेऊया आणि त्याला चांगलं तळून घेऊया. आणि इथे बघू शकताय तुम्ही मी थोडी हळद घातली आहे आणि त्यानंतर मी जी पेस्ट काढली होती टोमॅटो, कांदा, त्याची पेस्ट मी थोडीशी टाकली यामध्ये. चांगली याला आता आपण तळून घेऊ तेल सुटेपर्यंत. आणि तुम्ही बघू शकताय की कसं तेल सुटत आहे भाजीला. चांगल्या प्रकारे तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया लगेच. इकडे तुम्ही पाहू शकताय की मी पनीर मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा यामध्ये बिर्याणी मसालाही ॲड केला आहे. आणि मी आता लगेच याच्यात टाकून घेते आहे.
आणि परत आपण याला मिक्स करून पाच ते दहा मिनिट चांगलं परतून घेऊ, म्हणजे ते जेणेकरून ते चांगलं सगळीकडे मिक्स होईल. आणि तुम्ही बघताय किती छान तेल सुटलं आहे. आणि मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे त्यामध्ये वरतून आता. आणि आता मी थोडंसं यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे. आणि बघू शकताय आणि चांगलं तेल सुटत आहे आता भाजीला. नंतर थोडीशी एक उकळी आली की मी नंतर त्यामध्ये पनीर पण ॲड करणार आहे. आपण थोडं थोडं पाणी त्यात ॲड करत जाणार आहोत. आणि जे मी शॅलो फ्राय केले होते पनीर ते मी आता त्याच्यात ॲड करून घेते. आणि लगेच आपण यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकताय किती छान कलर आलेला आहे भाजीला. आता मी याला एक उकळी येऊ देते आणि नंतर मग मी बंद करणार आहे गॅसची फ्लेम. बघताय मी वरतून थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे. आणि बघू शकताय किती छान झाली आहे भाजी. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही कशा प्रकारे बनवताय पनीरची भाजी. आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला तर सबस्क्राईब नक्की करा. तर मी इथेच व्हिडिओ स्टॉप करते. चला तर बाय.